तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक आम्ही त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक आम्ही त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलेलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताने इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवले. हे स्वातंत्र्य काही सहज मिळाले नाही. यासाठी कित्येक क्रांतिकारांनी आपले रक्त सांडले आहे. कित्येकांनी आपल्या निधड्या छातीवर इंग्रजांच्या गोळ्या झेलल्या आहेत. अशा पद्धतीने आपले संपूर्ण जीवन अर्पण करून देशाला स्वातंत्र्य केले आहे. अशा कठीण काळातून गेलेल्या सर्व क्रांतिकारांचे आज स्मरण करूया आणि श्रद्धांजली अर्पण करूया. आपला भारत देश आशेच्या किरणाप्रमाणे आकाशात चमकत आहे. देशाच्या शूरवीरांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान देऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य केले आहे. स्वातंत्र्य हा एक शब्द आहे जो प्रत्येक भारतीयाच्या शिरामध्ये रक्ताप्रमाणे वाहतो. ज्यांनी लिहिली आझादीची गाथा, ज्यांनी लिहिली आझादीची गाथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा. आज आपण स्वातंत्र्याच्या मोकळ्या हवेत श्वास घेत आहोत. हे सर्व हे सर्व आपल्या भारत मातेच्या पुत्रांची आठवण करून देतात, ज्यांनी आपले देशाचे नाव घेऊन सर्वस्व केले. आपण नेहमी तिरंग्याचा आदर केला पाहिजे. तीन रंग का नहीं वस्त्र है, ध्वज देश की शान है. तीन रंग का नहीं वस्त्र है, ध्वज देश की शान है. हर भारतीयों के दिलों का स्वाभिमान है. यही है गंगा, यही है हिमालय, यही हिंद की जान है. तीन रंगों में रंगा हुआ ये अपना हिंदुस्तान है. अशा राष्ट्रीय तिरंग्यात केसरी, पांढरा, हिरवा असे तीन रंग आहेत. केसरी रंग त्याग आणि शौर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग सत्य, शांती आणि पवित्रता दर्शवतो. तसेच हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक म्हणून मानला जातो. तिरंग्यात एक अशोक चक्र सुद्धा आहे, ज्यात चोवीस आरे असतात. स्वातंत्र्य दिनी शाळा, कॉलेज, शासकीय, प्रशासकीय अशा सर्वच ठिकाणी तिरंगा ध्वज फडकवला जातो. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को, जिससे तेरी शान है.
दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक तुझ में जान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक तुझ में जान है. आपला भारत देश महान आहे, कारण वसुधैव कुटुंबकम, अर्थात संपूर्ण जग एक कुटुंब आहे अशी संस्कृती असणारा आपला भारत देश आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया ही आपल्या देशाची शिकवण आहे. पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोचणारा आपला भारत देश एकमेव देश आहे. इस्रो जगातील सर्वात अंतराळ संस्थांपैकी एक आहे. There is no country more diverse than India. आपली संस्कृती, कला, सभ्यता इतकी समृद्धशाली आहे की पाच हजार वर्षापूर्वी लोक उपासमारीने मरत होती, तेव्हा हडप्पा आणि मोहेंजोदडो, सिंधू सभ्यता उन्नतीच्या शिखरावर होते. ऋग्वेद जगातील सर्वात लिखित प्राचीन लिखित ग्रंथ आहे. भारतातील सुवर्ण मंदिर जगभरात प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही, जिथे देव फक्त आकाशात राहत नाहीत तर सीमेवर राहतात, ज्यांना आपण जवान म्हणतो, ते देशाचे रक्षण करतात आणि हसत हसत आपल्या प्राणांचे बलिदान देतात. असा देश जिथे देशाला देश नाही तर भारत माता असे म्हटले जाते, अशा आपण देशात आपण राहतो, याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. आपल्या भारतात आपल्या भारतात जिथे विविध धर्म, परंपरा, संस्कृतीचे कोट्यावधी लोक राहतात आणि स्वातंत्र्य दिनाचा हा सण उत्साहाने साजरा करतात. या दिव देश या दिवशी आपण आपल्या स देशाचा आदर केला पाहिजे, अभिमान राखला पाहिजे. जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो, जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो, जेव्हा डोळे बंद होतील तेव्हा मनात आठवणी भारताच्या असो. मरण आलं तरी दुःख नाही, मरण आलं तरी दुःख नाही, पण मरताना माती या मातृभूमीची असो, फक्त मरताना माती या मातृभूमीची असो. शेवटी मला देशाच्या शूरवीरांसाठी एक गीत म्हणावेसे वाटते. ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी.
जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना. जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना. भारत माता की जय.